नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर वारं महाविकास आघाडीचं होतं, परंतु सरकार महायुतीचं बनेल हे आम्ही देखील सांगितलेलं होतं, परंतु आता महायुतीचं सरकार बनणारच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या हाती आलेल्या कलानुसार तब्बल दोनशे पंचवीस जागांवरती महायुतीची आघाडी आहे, तर फक्त पंचावन्न जागांवरती महाविकास आघाडीची आघाडी आहे. आणि मग अशातच आता प्रश्न निर्माण होतोय, मुख्यमंत्री कोण होणार? तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी की महायुती यांच्यापैकी कोण निवडून येणार यासाठी चुरशीची लढत होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. सगळ्या एक्झिट पोलनी या दोघांमध्ये दहा ते वीस जागेंचा फक्त फरक राहील असं सांगितलेलं होतं आणि अर्थातच अपक्ष आणि तिसरी आघाडी वंचित बहुजन आघाडी यांना मोठा भाव चढणार असं सांगण्यात येत होतं. परंतु आजची सकाळ महाराष्ट्रासाठी वेगळी ठरली आणि भाजपच्या बाजूने मोठा कौल महाराष्ट्राने पुन्हा एकदा दिलेला आहे. तब्बल एकशे बावीसहून अधिक जागांवरती भाजप सध्या आघाडी घेऊन आहे, तर अठ्ठावन्न जागेवरती शिवसेना शिंदे गट आघाडीवरती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुढचा प्रश्न निर्माण होणार, सरकार तर महायुतीचं बनेल पण मुख्यमंत्री कोण असणार? खरं तर मित्रांनो, मुख्यमंत्री कोण यासाठी वारंवार चर्चा झाल्या. अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं सुतोवाच एका सभेत केलं, परंतु लागलीच त्यांनी तिथून घुमजाव केलं, कारण मुख्यमंत्री पदावरून जर वाद निर्माण झाले तर कुठेतरी सरकार बनताना अडचणी येतील अशी शक्यता होती. आणि त्यामुळे आता कौल हातात यायला लागल्यानंतर प्रवीण दरेकर यांनी लागलीच माध्यमांसमोर येऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं भाष्य केलेलं आहे. एकूणच काय मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये आता शिंदे की फडणवीस ही मोठी रंगत लढत आता आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ती मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी. अर्थातच जर भाजपच्या सध्या एकशे बावीसहून अधिक जागा जर कौलमध्ये दाखवण्यात येत आहे आणि समजा एकशे दहा जागांपर्यंत जरी ते जर स्थिरावले आकडे आणि शिंदे गटाचे पन्नास पर्यंत जरी स्थिरावले तरी सुद्धा ज्याचा आकडा मोठा तो मुख्यमंत्री बनणार. या फॉर्म्युल्यानुसार सध्या तरी देवेंद्र फडणवीसच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.